सध्या उन्हाचा तडाखा वाढला असून नागरिकांची रसवंती, ज्यूस सेंटर आदींकडे पावले वळाली आहेत. तसेच उन्हाळ्याची चाहूल लागताच बाजारपेठेत कलिंगडाची आवक देखील वाढली आहे. वाढलेला उन्हाळा, रमजानचा महिना यामुळे कलिंगडाला मागणीही वाढली आहे. किरकोळ बाजारात एका कलिंगडाचे दर आकारानुसार वीस ते दीडशे रुपयांपर्यंत आहेत. सरबत विक्रेत्यांकडून देखील कलिंगडाला मागणी वाढली आहे. तसेच मंगळवारपासून रमजान महिन्यास प्रारंभ झाला असून रमजान महिन्यात कलिंगडाच्या मागणीत वाढ होत असल्याचं दिसत आहे. कलिंगडाचा हंगाम बहरात आल्यानंतर आवक आणखी वाढेल. शुगर किंग जातीचे कलिंगड आकाराने गोल आणि मोठे असते. त्यामुळे फळ विक्रेते तसेच ज्यूस सेंटर चालकांकडून याला मागणी असते. घरगुती ग्राहक छोट्या आकाराचे निफाड, बीबी शकूर या जातीचे कलिंगड खरेदी करतात. कलिंगडाचा हंगाम मार्चपासून सुरू होत असून जून महिन्यापर्यंत असतो.